नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे. राज्य शासनाकडून संकलित मूल्यमापन भाग एक हे जे होतं हे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत झालेलं आहे. तर आजचा शेवटचा दिवस होता मित्रांनो आणि आता आपल्याला संकलित मूल्यमापन भाग एक हे जे आहे याचा आपल्याला निकाल वगैरे तयार करावा लागणार आहे. तर आपल्याला निकाल तयार करण्यासाठी गुणदान तक्ते कशा पद्धतीचे असले पाहिजे किंवा कशा पद्धतीचे असणार आहे याचा व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेला आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर यामध्ये संकलित मूल्यमापन भाग एक जे आहे याचा निकाल तयार करण्यासाठी जर एक्सेल शीट असेल तर ती आम्हाला पाहिजे होती. तर मित्रांनो, याची जी एक्सेल शीट असणार आहे याच्या माध्यमातून आपण अगदी सहजपणे आपला जो निकाल असणार आहे तो तयार करू शकणार आहे. जर आपल्याकडे लॅपटॉप वगैरे असेल किंवा मोबाईलच्या सहाय्याने सुद्धा ते आपल्याला तयार करता येणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो संकलित मूल्यमापन भाग एक यासाठी आपल्याला निकाल तयार करण्यासाठी जे एक्सेल शीट लागणार आहे ते एक्सेल शीट कशा पद्धतीची असणार आहे आणि ते कुठून आपल्याला डाउनलोड करता येणार आहे याची माहिती मी आपल्याला देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. संकलित मूल्यमापन भाग एकसाठी आपल्याला निकाल तयार करण्यासाठी एक्सेल शीट जे लागणार आहे ते कशा पद्धतीची असणार आहे, इयत्ता दोन ते पाचसाठी आणि सहा ते आठसाठी आपण वेगवेगळी एक्सेल शीट पुरवणार आहोत. तर कशा पद्धतीची असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला वापरायची आहे, मोबाईलमध्ये आणि लॅपटॉपच्या सहाय्याने सुद्धा अगदी सहजपणे ते आपलं काम होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, हे जे एक्सेल शीट असणार आहे हे पहिली जी एक्सेल शीट आहे हे दुसरी ते चौथीसाठी असणार आहे. दुसरा वर्ग, तिसरा वर्ग आणि चौथा वर्ग आणि प्रत्येक विषयासाठी असणार आहे. आपला जो निकाल आपल्याला तयार करायचा आहे, जर आपल्याकडे लॅपटॉप असेल किंवा जर आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा आपल्याला हे एक्सेल शीट अगदी सहजपणे वापरता येणार आहे. तर मित्रांनो, हे जे एक्सेल शीट आहे हे आपल्याला कुठून डाउनलोड करायचे आहे हे मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सुरुवातीला आपण थोडक्यामध्ये हे जे एक्सेल शीट आहे कशा पद्धतीची आहे आणि काय आहे या संपूर्ण जाणून घेणार आहोत. तर बघा, मोबाईलमध्ये मी आपल्याला हे दाखवणार आहे. तर इथे आपल्याला हे हे जे एक्सेल शीट आहे अशा पद्धतीने आप आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता मोबाईलमध्ये आपल्याला थोडं स्क्रोल वगैरे करावं लागणार आहे, थोडं मी छोटं करून घेतो याला आणि हे अशा पद्धतीचं दिसणार आहे. वर मित्रांनो बघा, यामध्ये बरेचसे वेगवेगळे पेज असणार आहे. जसं हे दुसरी मराठीचं आहे, त्यानंतर बाजूला दुसरी गणिताचं असणार आहे, त्यानंतर दुसरी इंग्रजी. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इकडे जर स्क्रोल केलं तर इयत्ता तिसरीचं मराठी असणार आहे, मग तिसरी गणित, तिसरी इंग्रजी आणि त्यानंतर इयत्ता चौथीचं मराठी, त्या गणित आणि इयत्ता चौथीचं इंग्रजी असणार आहे. तर हे जे एक्सेल शीट आहे मित्रांनो ही इयत्ता दुसरी ते चौथीसाठी असणार आहे तीनही विषयाची आणि हे एकत्रित आपल्याला यामध्ये जो निकाल आपला तयार करायचा आहे अगदी सहजपणे तयार करता येणार आहे आणि खूप लवकर आपलं हे जे काम आहे ते होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला इयत्ता पाचवी ते सातवीसाठी सुद्धा एक्सेल शीट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ती एक्सेल शीट कशा पद्धतीची असणार आहे हे सुद्धा मी आपल्याला दाखवणार.
तर मित्रांनो.
मित्रांनो बघा, आता स्क्रीनवर आपल्याला जी एक्सेल शीट दिसत आहे ही इयत्ता पाचवी ते सात सातवीसाठी असणार आहे. तर प्रत्येक इयत्तेसाठी आपल्याकडे तीन विषय होते, मराठी, गणित आणि इंग्रजी. तर तेच यामध्ये पेज असणार आहे. तर बघा, हा इयत्ता पाचवी मराठीचा असणार आहे. तर अशा पद्धतीची ही एक्सेल शीट असणार आहे, अत्यंत सोपी असणार आहे आणि आपल्याला आपला जो निकाल तयार करण्यासाठी अत्यंत उपयोगात येणार आहे. इकडे बघा, पाचवी गणित असणार आहे इथे, त्यानंतर पाचवी इंग्रजी, त्यानंतर स्क्रोल केलं तर इयत्ता सहावी मराठी, त्यानंतर इयत्ता सहावी गणित, इयत्ता सहावी इंग्रजी आणि त्यानंतर इयत्ता सातवी मराठी, सातवी गणित आणि सातवी इंग्रजी. अशा पद्धतीच्या मित्रांनो दोन एक्सेल शीट असणार आहे. इयत्ता दुसरी ते चौथीसाठी सेपरेट असणार आहे आणि इयत्ता पाचवी ते सातवीसाठी हे सेपरेट असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे जर लॅपटॉप असेल तर लॅपटॉपमध्ये आपल्याला अगदी सहजपणे किंवा अगदी सोप्या पद्धतीने ते भरता येणार आहे आणि मोबाईलमध्ये सुद्धा आपल्याला तेवढा काही त्रास होणार नाही आहे. जर आपल्याला सवय असेल एक्सेलवर काम करण्याची मोबाईलमध्ये तर इथे सुद्धा आपल्याला अगदी सहजपणे भरता येणार आहे. तर बघा, इयत्ता मराठी जसं आहे तर इथे जर आपण क्लिक केलं तर इथून आपल्याला जे विद्यार्थ्याची माहिती आहे ते अगदी सहजपणे भरता येणार आहे. मोबाईलवर जर आपण एक्सेल वापरत असाल तर आपल्याला ते सर्व गोष्टी माहीत असेल आणि लॅपटॉपमध्ये सुद्धा अगदी सहजपणे ते काम आपलं होणार आहे. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जे गुणदान तक्ते असणार आहे ते संपूर्ण गुणदान तक्ते, हे जे मूल्यमापन आहे संकलित मूल्यमापन भाग एक, याचे संपूर्ण गुणदान तक्ते बघितलेले होते. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर याची जर एक्सेल शीट असेल तर खूप छान होणार आहे, आम्हाला खूप मदत होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण संकलित मूल्यमापन भाग एक यासाठी ज्या एक्सेल शीट आपल्याला लागणार आहे निकाल तयार करण्यासाठी त्या एक्सेल शीट बघितलेल्या आहे. तर मित्रांनो, या दोन्ही ज्या एक्सेल शीट असणार आहे याची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तिथे जाऊन आपण अगदी सहजपणे हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.